तक्षशिला. महाभारतामध्ये नागवंशातील राजा तक्षक याचा उल्लेख आलेला आहे. तक्षशिला ही राजा तक्षकाची राजधानी. तक्षशिला या नगराच्या दीर्घकालीन अस्तित्वाचा पुरातत्वीय पुरावाही उपलब्ध आहे. तक्षशिला हे गांधार या महाजनपदाच्या राजधानीचं शहर. तक्षशिला नगराचे अवशेष इस्लामाबाद, पाकिस्तानच्या राजधानीपासून साधारणपणे तीस किलोमीटर अंतरावर आणि ग्रँड ट्रंक रोडवर आहेत. त्यामध्ये एकूण अठरा पुरातत्वीय स्थळांचा समावेश आहे. त्यांना जागतिक वारसा स्थळाचा दर्जा प्राप्त झालेला आहे. तक्षशिला आणि भोवतालच्या परिसरात प्राग ऐतिहासिक काळापासून सूक्ष्म अस्त्रांचा उपयोग करणाऱ्या लोकांचा वावर होता. याचा पुरावा काही गुहांमधील उत्खननामधून मिळालेला आहे. इसवी सन पूर्व तीन हजार पाचशेच्या सुमारास तेथे नवाश्मयुगीन गाव वसाहत वसवली. तिचं त्याचे अवशेष सराईखोला असलेल्या स्थळाच्या उत्खननात मिळालेले आहेत. सिकंदराच्या स्वारीच्या वेळेस तक्षशिला येथे अंबी नावाचा राजा राज्यकारभार करत होता. स्वागत करण्याच्या हेतूने नजराणा नजराण्यांसह तो सिकंदराला सामोरा गेला. तक्षशिलेचं वर्णन सिकंदरासोबत आलेल्या ग्रीक इतिहासकारांनी लोकांनी गजबजलेले, समृद्ध आणि सुव्यवस्थित प्रशासन व्यवस्था असलेले एक नगर असे केलेले आहे. प्राचीन तक्षशिला नगरासंबंधीची माहिती ही बौद्ध साहित्य आणि ग्रीक इतिहासकारांच्या लेखनातून मिळते. तेथे अनेक विद्वान राहत होते. त्यांची कीर्ती ऐकून भारतीय उपखंडाच्या विविध प्रदेशामधून विद्यार्थी शिकण्यासाठी येत. त्यामुळे तक्षशिला हे विद्येचं आणि शिक्षणाचं केंद्र बनलं. त्याला अनौपचारिक विश्वविद्यालयाचे स्वरूप प्राप्त झालं. परंतु तेथील विद्यावान आचार्यांनी काय किंवा कसे शिकावे, अभ्यासक्रम काय असावा यावर राजसत्तेचं नियंत्रण नव्हतं. विद्यार्थ्यांच्या व्यक्तिगत बुद्धिमत्तेनुसार त्यांच्या शिक्षणाचा कालावधी ठरत असे.
औपचारिक परीक्षा घेण्याची पद्धत नव्हती, किंबहुना परीक्षा ही खऱ्या ज्ञानाची कसोटी मानली जात नव्हती. विद्यार्थी परिपक्व झाला की नाही हे वैयक्तिक पातळीवर आचार्य ठरवत असत. तक्षशिला येथे शिकवल्या जाणाऱ्या विषयांमध्ये ऋग्वेद, यजुर्वेद, सामवेद, वेदांग, प्राचीन परंपरा आणि नीतिशास्त्र, तत्त्वज्ञान, गणित, संगीत, वैदिक पुराण, इतिहास, अस्त्रविद्या, काव्य यासारख्या अनेक विषयांचा समावेश होता. चंद्रगुप्त मौर्य वयाने लहान असताना आचार्य चाणक्याने त्याला शिक्षणासाठी तक्षशिला येथे नेले. चाणक्य स्वतः तक्षशिलेचे रहिवासी होते. सम्राटपदी आल्यानंतर चंद्रगुप्त मौर्यांनी तक्षशिला येथे प्रादेशिक राजधानी स्थापन केली. सम्राट अशोकाच्या काळात तक्षशिला हे बौद्ध परंपरेच्या शिक्षणाचे महत्त्वाचं केंद्र बनलं. ग्रीक, शक, कुशाण यांच्या आक्रमणाच्या काळातही तक्षशिला येथील शिक्षण पद्धतीवर फारसा प्रतिकूल परिणाम झाला नाही. परंतु इसवी सनाच्या पाचव्या शतकात हुणांच्या आक्रमणामुळे तक्षशिला नगराचे विद्यावैभव हळूहळू नष्ट होत गेले. याच्यानंतर सिकंदराची स्वारी. तर सिकंदराची स्वारी या मुद्द्याची चर्चा ही आपण पुढच्या भागामध्ये विस्ताराने पाहणार आहोत. आजच्या या भागामध्ये आपण तक्षशिला या नगराच्या संबंधी विस्ताराने माहिती ही पाहिलेली आहे. त्यामध्ये एक अजून एक मुद्दा जो आहे त्याचाही थोडक्यामध्ये या ठिकाणी आपण चर्चा करूया. तर पहिल्या दारियुसच्या कोरीव लेखामध्ये ग्रीकांचा उल्लेख यौन असा केलेला आहे आणि यौन शब्दाचं मूळ आयोनिया या ग्रीक शब्दामध्ये आहे. भारतीय साहित्यात आढळणारे यौन प्राकृत आणि यवन हे संस्कृत या शब्दाचा मूळ अर्थ आयोनियाचा रहिवासी असा होतो. हे शब्द महाभारत, रामायण, पुराणग्रंथ आणि इतर साहित्यामध्ये देखील आढळतात.
लोकांमधील परस्पर संपर्कामुळे भाषांमधील शब्दांच्या देवाणघेवाणीतून मूळ शब्दांची रूपं कशी बदलत जातात याचं आणखी एक उदाहरण म्हणजे प्राचीन पर्शियन भाषा अखमोनीय साम्राज्याची अधिकृत भाषा होती. अखमोनीय सम्राटाच्या कोरीव लेखामध्ये ती वापरलेली दिसते. या लेखांमध्ये भारतीय उपखंडातील लोकांचा उल्लेख हिंदुश किंवा हिदुश असा केलेला आढळतो. आयोनियन ग्रीक बोलीत शब्दांच्या सुरुवातीस आलेल्या हचा उच्चार केला जात नाही. त्यामुळे स्कॅ स्किलॅक्सने त्याचं एकवचनी रूप इंदोस आणि अनेकवचनी रूप इंडॉई इंदोई असं केलेलं आहे. हिरॉडॉटसने हे शब्द पर्शियन हिंदुश आणि हिदुश या शब्दांना समानार्थी म्हणून वापरले. इंडिया नावाने मूळ इंडिया नावाचे मूळ या ग्रीक शब्दामध्ये आहे. तर एकूणच आपण आजच्या या भागामध्ये तक्षशिला आणि तक्षशिलेच्या संबंधीची माहिती हे विस्ताराने पाहिलेले आहे. पुढच्या भागामध्ये आपण सिकंदराच्या स्वारीचे माहिती पाहणार आहोत. धन्यवाद.